नमस्कार मित्रांनो, आयुष्यात एक लक्षात ठेवा, प्रश्न कुठलाही असो कधीच एकटा येत नाही, उत्तराला सोबत घेऊनच येतो. एकटं राहायला शिका, कारण लोक अचानक बदलतात. लोक मला काय बोलतील या रोगापासून कायम लांब राहा, कारण हा रोग एकदा झाला की लवकर बरा होत नाही. सवडीने नाही तर आवडीने बोलणाऱ्या व्यक्तीला आयुष्यात जपलंच पाहिजे. मेलेल्या माणसासमोर रडणारे बरेच जण असतात, पण तोच माणूस जिवंत असताना त्याला समजून घेणारं कोणीच नसतं. 7 जन्माची वाट बघण्यापेक्षा एकाच जन्मात पुरेल एवढं आठवणी साठवता आल्या पाहिजेत. पोटची पोरं जेव्हा त्यांच्या कर्तव्याकडे पाठ फिरवतात तेव्हा बापाला म्हातारपण जीव घेणं वाटायला लागतं. जगासारखं वागताना मनाला त्रास होतो आणि मनासारखं वागताना जगाला त्रास होतो, ही वस्तुस्थिती आहे. जेव्हा तुमच्यावर प्रेम करत असलेल्या स्त्रीने तुम्हाला इतर मुलींशी किंवा महिलांशी बोलताना पाहिलं तर ती जेलसी फील करते. किंवा एखादी मुलगी जी तुम्हाला आवडत आहे ती एखाद्या परपुरुषाबरोबर बोलताना तुम्ही पाहिलं तरी तुम्हालाही सेम जेलसी फील होते. तेव्हा समजून जा तुम्ही तिच्या प्रेमात आहात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनल नवीन आहे त्यामुळे सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे.